घटनेचा सारांश. प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या लाभार्थ्याला मिळणारे प्रलंबित हप्ते मंजूर करून देण्याच्या बदल्यात हेरले ग्रामपंचायतीच्या एका कर्मचाऱ्याने वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना त्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणात लाचेची मागणी करण्यास प्रोत्साहन देणाऱ्या दुसऱ्या एका कर्मचाऱ्यालाही आरोपी बनवण्यात आले आहे. घटनेचा तपशीलवार क्रम. पार्श्वभूमी. तक्रारदार व्यक्तीच्या वडिलांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. मात्र त्याचे पुढील हप्ते प्रलंबित होते, म्हणजेच त्यांना पैसे मिळत नव्हते. लाचेची मागणी. प्रलंबित हप्त्यांविषयी चौकशी करण्यासाठी तक्रारदार हेरले ग्रामपंचायत कार्यालयात गेले. तिथे त्यांना आरोपी क्रमांक एक राहुल निंबाळकर, दिवाबत्ती कर्मचारी, भेटला. निंबाळकरने तक्रारदाराला सांगितले की तो हातकणंगले येथील वरिष्ठ कार्यालयातून हप्ते मंजूर करून देऊ शकतो, परंतु त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील. एसीबीकडे तक्रार. लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने थेट कोल्हापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे, अँटी करप्शन ब्युरोकडे सतत तक्रार दाखल केली. मागणीची पडताळणी. एसीबीने तक्रारीची पडताळणी केली. या प्रक्रियेदरम्यान आरोपी राहुल निंबाळकरने तडजोड करून लाचेची रक्कम वीस हजार रुपये निश्चित केली. याचवेळी आरोपी क्रमांक दोन सूरज पाटील, रोजगार सेवक, याने निंबाळकरला लाच मागण्यास प्रोत्साहन म्हणजेच सपोर्ट दिल्याचे निष्पन्न झाले. सापळा आणि कारवाई. पडताळणीनंतर एसीबीने सापळा रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून पंच आणि साक्षीदारांच्या उपस्थितीत वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना राहुल निंबाळकर याला रंगेहात पकडण्यात आले. गुन्हा दाखल. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध, राहुल निंबाळकर आणि सूरज पाटील यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. विश्लेषण आणि महत्त्वाचे मुद्दे. भ्रष्टाचार. सरकारी योजनांचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याआधीच स्थानिक पातळीवर भ्रष्टाचाराचा कसा सामना करावा लागतो, याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. घरकुलसारख्या अत्यंत गरजेच्या योजनेतही पैशांची मागणी केली जात आहे. कार्यपद्धती. वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतील असे सांगून कनिष्ठ कर्मचारी अनेकदा लाच मागतात. या प्रकरणातही हाच प्रकार वापरला गेला आहे. प्रोत्साहन देणाराही गुन्हेगार. या प्रकरणात केवळ लाच घेणाऱ्यालाच नाही, तर लाच मागण्यास प्रोत्साहन देणाऱ्यालाही आरोपी बनवण्यात आले आहे. कायद्यानुसार गुन्हा करण्यास मदत करणे किंवा प्रोत्साहन देणे हा देखील एक गंभीर गुन्हा आहे. नागरिकांची जागरूकता. तक्रारदाराने लाच न देता थेट एसीबीकडे तक्रार केल्यामुळे ही कारवाई शक्य झाली. हे इतर नागरिकांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. एसीबीची कार्यक्षमता. तक्रार आल्यानंतर पडताळणी करणे, साक्षीदारांच्या उपस्थितीत सापळा रचणे आणि आरोपींना रंगेहात पकडणे यावरून एसीबीची व्यावसायिक कार्यपद्धती दिसून येते. थोडक्यात, या कारवाईमुळे शासकीय योजनांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी नागरिकांनी पुढे येणे किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित होते.